सध्या राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ अनुभवी नेते Chhagan Bhujbal हे विजनवासात आहेत. भुजबळ नेमके काय करणार याबद्दलची उत्सुकता कायम आहे. त्यांना राज्यपाल पदाची ऑफर मिळाल्याची चर्चा होती, मात्र तीही भुजबळांनी फेटाळली. मात्र नाशकातल्या एका होर्डिंगनं आता वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या आहेत. नेमकं काय आहे या होर्डिंगमध्ये जाणून घेऊयात.
भुजबळांच्या होर्डिंगवरुन Ajit Pawar गायब. दादांऐवजी होर्डिंगवर मोदी आणि फडणवीस. भुजबळांच्या नाशकातल्या होर्डिंगची राज्यभर चर्चा. नाशिकमध्ये लागलेल्या एका होर्डिंगची सध्या राज्यभर आणि सत्ताधारी Mahayuti त सुद्धा चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी Congress चे ज्येष्ठ आणि नाराज नेते छगन भुजबळांचे कट्टर समर्थक दिलीप खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहरात अनेक ठिकाणी होर्डिंग लावण्यात आले. मात्र होर्डिंगवर कुठेही राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष अजित पवारांचा फोटो नाहीये. मात्र भुजबळांच्या या होर्डिंगवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे फोटो आवर्जून लावण्यात आले. यामुळे Chhagan Bhujbal भाजपत जाण्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली. खरं तर Mahayuti चं सरकार आल्यापासून मंत्रिपदापासून वंचित ठेवलेले भुजबळ नाराज आहेत. याबाबत त्यांना विचारलं असता भुजबळांनी त्यांच्या स्टाईलनं उत्तर दिलंय.
Devendra Fadnavis आंची मुलाखत घेणार होतात, पुढे काय झालं? आपली नाराजी काही कमी झाली का? मंत्रिपदासंदर्भात काय पुढे काही चर्चा?
मी ते बघतो, ते नाराजीचं थर्मामीटर लावून त्याच्यात ते किती कमी आहे जास्त आहे तो चेक करून सांगतो तुम्हाला. हे जे काय फ्लेक्स वगैरे लावतात हे काय तो प्रमुख माणूस सांगतो अशातला नाही. कार्यकर्ते आपापल्या मनाने करतात. त्यांचे भाजपमध्ये पण मित्र आहेत, अनेक पक्षात त्यांचे मित्र आहेत, त्यामुळे ते लावतात. आता काल सुद्धा जे आहेत शिवसेनेचे आमचे मित्र, आम्ही सगळे लग्नाला गेलो होतो त्यांच्या, तर त्या प्रत्येक जण जे आपापल्या परीने ज्यांची ज्यांची मैत्री असते ते लावतात.
राज्यपाल पदाची ऑफर आपण स्वतः नाकारल्याचा दावा भुजबळांनी केला. भुजबळांनी जर भाजपात प्रवेश केला तर त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळणार की राज्यमंत्रीपद याच्या सुरू झालेल्या चर्चांना देखील भुजबळ यांनी इन्कार केलाय.
अरे बाबा, तुम्ही कोणी सांगितलं? एक तर मला राज्यपाल पद ऑफर केलेलं नाही का हे आपला तर तुम्ही सांगता म्हणून मी तर ऐक म्हणजे ठीक आहे ओके, परंतु मी त्या दिवशी सांगितलं की मी सर्वसामान्य लोकांमध्ये मागासवर्गीयांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांच्यावर ज्या ज्यावेळी अडचणी येते किंवा वेगळी संकटं येतात, तुम्हाला कल्पना आहे, त्या त्या वेळेला मला पुढे राहून लढावं लागतं. जर या अशी पदं मी घेतली, राज्यपाल पद फार मोठंच आहे ते, पण मग मी काहीच बोलू शकणार नाही, कोणासाठी भांडू शकणार नाही, बोलू शकणार नाही.
त्यामुळे मला त्या सगळ्या पदापेक्षा जे आहे मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे पद सगळ्यात मोठं आहे.
एकीकडे Chhagan Bhujbal सध्या ना Mahayuti त सक्रिय दिसतात ना राष्ट्रवादीत. भुजबळांच्या मतदारसंघात येवल्यातही छगन भुजबळांऐवजी सध्या समीर भुजबळ हे अधिक सक्रिय आहेत. येवल्यातल्या मूलभूत समस्यांपासून नागरिकांच्या प्रत्येक तक्रारीकडे समीर भुजबळच लक्ष देत आहेत. त्यामुळे मंत्रिपद न मिळाल्यानं राष्ट्रवादीवर Chhagan Bhujbal नाराज आहेत हे स्पष्ट आहे. येत्या काळात भुजबळ राज्यातच राहणार की भाजपचं कमळ हाती घेऊन राष्ट्रीय राजकारणात जाणार यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. मात्र नाशकातल्या होर्डिंगवर अजितदादा गायब होऊन मोदींचा फोटो येणं भुजबळांच्या मनात काय आहे हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.